नमस्कार, मी Prashant Kadam. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्मचा शुभारंभ आज मंत्रिमंडळ विस्तारानं होतोय आणि maharashtraच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची लक्षवेधी बाब ठरलेली आहे ती म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीला मोदींच्या या मंत्रिमंडळामध्ये स्थान नाहीये. मोदींच्या या मंत्रिमंडळामध्ये शिंदे गटाला स्थान आहे, एवढंच काय, एकही खासदार नसलेल्या आर पी आय म्हणजे आठवलेंना सुद्धा याच्यामध्ये स्थान आहे, पण अजितदादांना याच्यामध्ये स्थान नाहीये. याचं कारण नेमकं काय? लोकसभा निवडणुकीमध्ये जो अपेक्षित परिणाम होता तो अजितदादा गटाकडून मिळाला नाही. त्यांचे एकच खासदार निवडून आले आहेत, ते म्हणजे सुनील तटकरे. सोबतच त्यांच्या मतांचं ट्रान्सफर भाजपला ज्या पद्धतीनं अपेक्षित होतं ते झालेलं नाहीये आणि त्यामुळं एक प्रकारे अजितदादांची भाजपसाठीची उपयुक्तता जी आहे ती आता संपलेली आहे का आणि ही त्याची पहिली सुरुवात आहे का? विधानसभा निवडणुकीच्या आधी आपल्याला या संबंधामध्ये बरंच काही घडलेलं पाहायला मिळू शकतं अशी देखील चर्चा या निमित्तानं सुरू झालेली आहे. मुळामध्ये ज्यावेळी लोकसभेचा निकाल लागला आणि भाजप बहुमतापासून दूर आहे, एन डी एच्या मित्रपक्षांची गरज लागणार असं सगळं दिसत होतं. त्याच्यानंतर मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू झाल्यानंतर सगळ्यांनी गृहीत धरलेलं होतं की शिंदे आणि अजित पवार गटाला याच्यामध्ये स्थान असेल. अजित पवारांच्याकडून नावं सुद्धा चर्चेमध्ये होती, सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेलांच्या बाबतीत तर अगदी दोन दिवसापूर्वीच एक बातमी पण आलेली होती. एकशे ऐंशी कोटी रुपयांची संपत्ती, जे फ्लॅट्स होते वरळीमधल्या सी जे हाऊसमधले, की ज्या प्रॉपर्टीचा संबंध दाऊदचा उजवा हात असलेल्या इक्बाल मिर्चीसोबत लावलेला होता ईडीनं, आणि ती प्रॉपर्टीची अटॅचमेंट जी आहे ती नुकतीच अगदी दोन तीन दिवसांपूर्वी झालेल्या कोर्ट ऑर्डरमध्ये रिलीज करण्यात आलेली होती. एक प्रकारे मोठा दिलासा हा प्रफुल्ल पटेलांना मिळाला होता आणि त्याच्यानंतर असं म्हटलं जात होतं की कदाचित मंत्रिपदाच्या बोहल्यावरती चढण्याआधीची ही तयारी आहे की काय, आणि त्या दृष्टीनं सगळी जमीन जी आहे ती आता साफ केली जाते. मोदी की गॅरंटी प्रचारामध्ये आपण शब्द खूप ऐकलेला होता, पण बहुधा अशा पद्धतीनं भ्रष्टाचार मुक्त करणं नेत्यांना ज्यांच्यावरती आरोप आहेत तीच एक प्रकारे गॅरंटी होती की काय मोदींची, अशी एक चर्चा या बातमीनं सुरू झालेली होती. पण आता हे कळतंय की अजितदादा गटाला या मंत्रिमंडळामध्ये स्थान नाहीये. आता त्याचं कारण काय असू शकतं? एकतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा गेल्या दहा वर्षातला आपण कार्यकाळ बघितला तर मित्रपक्षांचे फारसे लाड त्यांनी केलेले नाही आहेत. अर्थात त्यावेळी स्वबळावरती सत्ता होती, पण यावेळी सुद्धा थोडाफार निकष जो आहे तो मंत्रिपद देताना लावला जाईल हे नक्की होतं. एकतर तुम्ही लक्षात घ्या की shiv sena जेव्हा एकत्रित होती तेव्हा दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये त्यांचे अठरा खासदार होते, पण तरीसुद्धा त्यांना केवळ एक मंत्रिपद मिळालेलं होतं. आता अजित पवारांचे लोकसभेमध्ये केवळ एक खासदार आहेत आणि त्या एका खासदाराच्या जोरावर एक मंत्रिपद मिळणार का? राज्यसभेत एक, असे मिळून केवळ दोन खासदार आहेत आणि दोन खासदारांच्यासाठी एक मंत्रिपद हा काही मोदी शहांच्या निकषामध्ये बसणारा फॉर्म्युला नाही आहे आणि त्यामुळं कदाचित राष्ट्रवादीला या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालेलं नाही आहे. अर्थात ज्यावेळी ही चर्चा झाली आणि त्याच्यानंतर बातम्या होत आहेत त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक स्पष्टीकरण पण दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही अजितदादा गटाला म्हणजे राष्ट्रवादीला कॅबिनेट न देता राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार, ज्याला कॅबिनेटचा दर्जा असतो पण स्वतंत्र प्रभार म्हणजे राज्यमंत्री पदाचाच पण स्वतंत्र प्रभार, हे खातं देत होतो, कॅबिनेट खातं देत नव्हतो, पण त्यांना स्वतंत्र प्रभार असलेलं राज्यमंत्रीपद नको होतं आणि त्यामुळं त्यांचा समावेश जो आहे तो झालेला नाहीये. त्यांच्याकडून प्रफुल्ल पटेलांचं नाव पण आलेलं होतं, हे पण स्पष्ट झालेलं आहे. पण तरीसुद्धा कॅबिनेट मिळत नाहीये तर मग आपण केवळ इंडिपेंडंट एम ओ ए स्वतंत्र प्रभार असलेलं राज्यमंत्रीपद पण घ्यायचं नाही, हा निर्णय अजितदादांनी घेतलेला दिसतोय, त्यांच्या पक्षाने घेतलेला दिसतोय आणि त्याची काही कारणं असू शकतात. कदाचित या एका मंत्रिपदापेक्षा विधानसभेच्या जागा वाटपाची बोलणी ही त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची असतील आणि आत्ता हे एक मंत्रिपद घेऊन मग नंतर तिथं नमतं घ्यायचं याच्यापेक्षा आम्ही मंत्रिपद पण घेतलेलं नाहीये आणि त्यामुळं जागा वाटपाच्या वेळी थोडासा एक आपला वरचष्मा किंवा आपला आवाज किमान राहील याची दक्षता कदाचित विचार जो आहे म्हणजे इथलं केंद्रातलं एक मंत्रिपद आणि ते देखील राज्यमंत्रीपद या याच्या मोहात पडायचं की विधानसभेच्या दृष्टीनं तयारीमध्ये आता पुढच्या काळामध्ये मंत्रिमंडळ विस्तार राज्यामध्ये पण असेल, महामंडळाचा विस्तार असेल, त्या दृष्टीनं आपला हक्क आपला आवाज शाबूत ठेवायचा का याचा एक तुलनात्मक विचार कदाचित अजित पवारांनी केलेला दिसतोय, त्यांच्या गटाने केलेला दिसतोय आणि त्यामुळं हे मंत्रिपद जे आहे ते त्यांनी स्वीकारल्याचं दिसत नाहीये. आता इंटरेस्टिंग गोष्ट ही पण आहे की ज्यावेळी शरद पवारांचे अगदी मोजके खासदार असायचे यू पी एमध्ये, त्यावेळी सुद्धा त्यांच्या पक्षाला तीन तीन मंत्रिपदं जी आहेत ती काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये मिळालेली होती. म्हणजे स्वतः शरद पवार कृषी मंत्री, त्याच्यानंतर प्रफुल्ल पटेल मंत्री असायचे, तिथून ईशान्येतनं सुद्धा अगाथा संगमा वगैरे मंत्री असायच्या. त्यामुळं इतक्या कमी संख्याबळाच्या जोरावरती जो प्रभाव, जो वट शरद पवारांना यू पी एमध्ये ठेवता आलेला होता तो अजित पवारांना मात्र मोदी सरकारमध्ये ठेवता येणार नाही. अर्थातच त्यांच्या खासदारांची संख्या सुद्धा कमी आहे आणि त्या दृष्टीनं ही घडामोड, ही हालचाल जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. कदाचित विधानसभेच्या आधी म्हणजे या सगळ्या गोष्टींचा विचार होईलच लोकसभा निकालामध्ये कुणाला किती फायदा झालेला आहे याचा, पण एक दिसतंय की मराठा आंदोलनाचा, जरांगेंच्या आरक्षणाच्या मागणीचा फटका भाजपला बहुतांश ठिकाणी बसलेला आहे आणि त्यामुळेच जर अजित पवारांची पार्टी किंवा त्यांचा चेहरा मराठा फेस म्हणून भाजपनं सोबत घेतलेला होता तर त्याचे अपेक्षित परिणाम जे आहेत ते त्यांना मिळालेले नाही आहेत रिझल्टमधून आणि कदाचित त्यामुळेच अजित पवारांची उपयुक्तता जी आहे ती भाजपच्या लेखी थोडीशी कमी झालेली आहे. एकनाथ शिंदेंच्या बाबतीत थोडंसं एक हे आहे की भाजपचा हा जुना वैचारिकदृष्ट्या जवळ असलेला पक्ष आहे आणि त्यामुळं त्यांना सोबत घेतल्यानं काही फार केडरमध्ये अस्वस्थता येत नाही. पण ज्यावेळी तुम्ही अजित पवारांना सोबत घेता, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप तुम्हीच लावलेले होते, त्याच्यानंतर ती ॲडजस्टमेंट जी आहे ती लोकांना पचवायला थोडंसं जड जातं. या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला तेच दिसलेलं होतं. आणि जी नावं होती दोन मंत्रिपदाची अजित पवारांच्याकडून, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे. प्रफुल्ल पटेलांच्यावरती याच मोदी सरकारच्या काळामध्ये एव्हिएशन घोटाळ्यासंदर्भातले सुद्धा आरोप झालेले होते, एअर इंडियाच्या आणि इंडियन एअरलाईनच्या विलिनीकरणासंदर्भातले. त्याच्यामध्ये सुद्धा अर्थात नंतर क्लीन चिट त्यांना मिळाली. सुनील तटकरेंच्या बाबतीत सिंचन घोटाळ्यातले आरोप maharashtra मध्ये खूप झालेले होते आणि त्यामुळं कदाचित या दोनही नावांचा विचार जो आहे तो मंत्रिपदाच्यासाठी भाजपकडून कडून पण कदाचित झालेला नसेल. आत्ता ही अरेंजमेंट सांगितली जाते आपल्याला की एक मंत्रिपद आम्ही देऊ केलेलं होतं, पण खरोखर आता विधानसभेच्या दृष्टीनं अजित पवारांची उपयुक्तता जी आहे ती भाजपला आता कमी वाटते का, हा देखील विचार असेल. कारण चार प्लस वन म्हणजे जो एकूण पाच जागा त्यांनी लढवलेल्या होत्या त्यापैकी केवळ रायगडची जागा ही अजित पवारांना टिकवता आलेली आहे. त्यांच्या इतर ठिकाणी म्हणजे विशेषतः उत्तर maharashtra मध्ये त्यांचे सहा आमदार असताना सुद्धा त्यांना एकही जागा जी आहे ती मिळवता आलेली नाहीये. आणि त्यामुळं मोदी मंत्रिमंडळामध्ये आता हे अशा पद्धतीचे बदल होत असताना maharashtra मध्ये या सगळ्या विस्ताराचा कसा परिणाम होतो हे बघावं लागेल. maharashtra तून यावेळी जी नावं मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत त्याच्यामध्ये अर्थातच नितीन गडकरी आहेत, पियुष गोयल आहेत, रक्षा खडसेंना मंत्रिपद दिलं गेलेलं आहे आणि त्याचं कारण कदाचित उत्तर maharashtra चं रिप्रेझेंटेशन हा आहे. मागच्या वेळी पहिल्या टर्ममध्ये सुभाष भामरे, नंतर भारती पवार या उत्तर maharashtra तून मंत्री होत्या, पण यावेळी तिथं फारसे खासदार निवडून आलेले नाही आहेत जळगावच्या स्मिता वाघ आणि रक्षा खडसे, त्यामुळे त्यापैकी रक्षा खडसेंची निवड झालेली दिसतीये. सोबतच एकनाथ खडसेंसारखा जो जुना माणूस आहे पक्षाचा त्याच्या घरामध्ये संधी दिली गेली आहे, त्यामुळं आपण जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मान करतो हा देखील एक मेसेज जो आहे तो या निमित्तानं दिला गेलेला आहे. मुरलीधर मोहोळ पहिल्याच टर्मचे खासदार आहेत, आधी महापौर होते, थेट खासदार झाले आणि आता थेट केंद्रात मंत्री पण होत आहेत. याचं एकमेव कारण भाजपला मराठा फेसची खूप गरज आहे. दलित, मुस्लिम आणि मराठा या तीन मतांनी यावेळी महायुतीला खूप फटका दिलेला आहे आणि त्यामुळं मराठा रिप्रेझेंटेशन आवश्यक होतं. मागच्या वेळी नारायण राणे मंत्रिमंडळामध्ये होते, पण आता त्यांचं वय पण झालेलं आहे, त्यामुळं कदाचित त्यांच्या नावाचा विचार झालेला दिसत नाहीये. त्याच्याऐवजी पश्चिम maharashtra मध्ये पहिल्यांदाच मोदी सरकारच्या काळामध्ये मंत्रिपद आलेलं आहे. जावडेकर हे मंत्री होते, पण तसे ते राज्यसभेचे मंत्री, राज्यसभेतून गेलेले होते, त्यामुळे त्यांना पश्चिम maharashtraचं रिप्रेझेंटेशन आपण म्हणू शकणार नाही. पण मुरलीधर मोहोळ यांच्या निमित्तानं यावेळी हे रिप्रेझेंटेशन जे आहे ते झाल्याचं दिसतंय. शिंदे गटानं प्रतापराव जाधवांना संधी दिलेली आहे आणि पुन्हा एकदा रामदास आठवले हे पण मंत्रिपद स्वीकारताना दिसतील. त्यामुळं जरी आपण असं बघतोय की मोदी शहा मंत्रिमंडळाचा विचार करताना खासदारांच्या संख्येचा विचार करून मंत्रिपद देत आहेत, पण इंटरेस्टिंगली रामदास आठवले एकही खासदार नसताना सलग दोन टर्म मंत्री होते, यावेळी पण ते मंत्री राहणार असं दिसतंय. याचं कारण साहजिकच दलित मतदार जो आहे तो भाजपला हवा आहे आणि त्यामुळं जितकी किंमत आत्ता भाजपला रामदास आठवलेंची आहे, उपयुक्तता आहे, तितकी आता अजित पवारांची सुद्धा राहिलेली नाहीये का? त्यांना दोन खासदार असताना सुद्धा मंत्रिमंडळात स्थान नाहीये, राज्यात ते आहेत सत्तेत तरी सुद्धा स्थान नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? तुमची मतं कमेंट्स मला ऐकून घ्यायला आवडेल. आणि मोदी सरकारच्या केवळ maharashtraच्या अँगलनं आपण मंत्रिमंडळाचं हे विश्लेषण केलेलं आहे. लवकरच आपण जे पूर्ण मंत्रिमंडळ आहे त्याचं पण सखोल विश्लेषण करू, तो व्हिडिओ पण नक्की बघा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.